ए पाय उचल. सुटला 3 सुटला या मैदानातला. 3 पळतोय आणि 3 मध्ये एक बाद झालाय. शूटिंग करणार. बाहेर गेलेली गाडी बघा राव.
दोघात लढत चालू आहे. अलीकडे या ठिकाणी रुबा पळतोय, पलीकडे सुंदर अशी गाडी पळते डमरू आणि लाराची गाडी अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीचा.
अय भिसे, मागल्या गाड्या बघा राव. कर शिरवडेकर कोण आहेत? हा आपल्यावरती ऑब्जेक्शन आहे. आपला पट्टीच्या पुढे पाय सुट्टीला आहे का धनाभाऊ? हे आहेत, ह्यांना नेऊन दाखवा. आणि ऑब्जेक्शन जर सक्सेस होत असेल तर जी गाडी 2 नंबरला उतरली तिला निकाल द्या. आताचा निकाल येऊ दे. पंच कुठं आहेत? गाड्या क्रमांक 3 चा निकाल. गाड्या क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी ऐको स्वामीनी प्रसन्न गंधर्व कल्पेश पाटील मुंबई दिवा या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजिला पाहिला कुमार गंधर्व कल्पेश सेठ पाटील मुंबई, जीवे सेठ पाटील दिवा मुंबई आणि या ठिकाणी भास्कर जाधव बोरगाव पुसेगावकरांचा या ठिकाणी डमरू पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी शिरवडेकरांचा लारा पाहिला. सुंदर असे गाडी पळवले अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकरांनी. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र डमरू आणि लाराची गाडी.